नमस्कार सेविका ताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण जे गाव पातळीवर जी योजना राबवत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर त्या योजनेविषयी शासनाकडनं नवीन अपडेट आलेला आहे. तर तो बदल हा अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या ज्या लाभार्थी महिला आहे तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपण पूर्ण जी आर वाचण्या अगोदर एक सांगू इच्छिते की हे जे बदल झाले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे फॉर्म आपण सर्व अंगणवाडी सेविका, आशा वर्कर जे अगोदर भरलेले आहे तर ते पेंडिंगमध्ये आहे, तर ते सक्सेसफुली आपण कशाप्रकारे ते करायचे ते देखील आपण इथं जाणून घेणार आहे. तर सर्वप्रथम बऱ्याच अशा सं अंगणवाडी ताईंचे जे अडचणी त्याविषयी देखील आपण इथं थोडक्यात चर्चा करणार आहोत. कारण बऱ्याच ताईचे म्हणणे आहे की आमच्याकडे नेटची अडचण असल्यामुळे आम्हाला ऑफ भ माहितीही भरता येत नाही आणि त्याच्यानंतर आम्हाला तो जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तो आम्हाला सक्तीने करण्यात येत आहे. तर तर अशा सर्व ताईंना एकच म्हणणे आहे की असं कुठल्याही प्रकारची सक्ती आपल्याला केलेली नाही. जर तुम्हाला जमत नसेल तो फॉर्म ऑनलाईन करायला जमत नसेल तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म गोळा करायचे आणि आपल्या ग्रामपंचायतीला द्यायचे आणि अशी कुठलीही प्रकारची सक्ती नाही. जर तुम्हाला सक्ती होत असेल आणि तुमचे नेट नेटचा इश्यू असेल किंवा तुम्हाला तो फॉर्म भरायला जमत नसेल तर तुमची कुठलीही अडचण असो तुम्ही आपल्या कार्यालयाला लेखी स्वरूपात नक्कीच कळवायचे आहे. कारण तोंडी तर लेखी स्वरूपात आपल्याला ती अडचण आपल्या कार्यालयासमोर मांडायची आहे आणि फक्त ही योजना आपल्यासाठी आपल्यापर्यंत एका महिन्यासाठी आहे, त्याच्यामुळे आपल्याला ऑफलाईन अर्ज हे गोळा करायचे आहे आणि आपल्या पंचायतला ते जमा करायचे आहे. तर तुम्ही अडचण असेल तर तुमच्या कार्यालयाला नक्की कळवा. तर ह्याच्यामध्ये कुठले महत्त्वाचे बदल त्यांनी केलेले आहे आणि ते कसं काय फायदेशीर आहे ते आपण थोडक्यात तिथं जाणून घेणार आहे. तर जे नवविवाहित महिला आहेत त्यांचे देखील इथं आता फॉर्म भरले जाणार आहे. तर त्यांच्याजवळ त्यांचे पतीचे जेचा जो विवाह नोंदणीचे जे प्रमाणपत्र आहे तर ते इथं ग्राह्य धरले जाणार आहे किंवा नवविवाहितचे महिलेचे पतीचे जे रेशन कार्ड आहे ते उत्पन्न म्हणून देखील इथं ग्राह्य धरले जाणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा असा इथं बद बदल करण्यात आलेला आहे. कारण जे नवविवाहित महिला आहे त्या देखील एकवीस वर्षानंतर या योजनेसाठी पात्र आहे. तर त्याच्यामुळे त्यांचे प लग्नाचे विवाहाचे प्रमाणपत्र आणि उत्पन्न म्हणून रेशन कार्ड हे इथं ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आप जर परराज्याची असेल तर तिचं देखील इथं पतीचे कागदपत्र हे ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं बघा, बऱ्याच अशा महिलांचे खातं हे पोस्ट पोस्टात आहे. तर अशा ज्या महिला पात्र आहेत तर त्यांचे जे पोस्टातील बँक खाते आहे तर ते बँक खाते देखील इथं ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यानंतर बघा इथं जो आपण अंगणवाडी स्तरावर ऑफलाईन फॉर्म जमा करत आहोत तर त्या ऑफलाईन फॉर्मवर आपण जे पासपोर्ट साईज फोटो घेत आहोत तर ते आता इथं ग्राह्य धरले जाणार आहे. तर ऑनलाईन करण्यासाठी आपण तो फोटो आपण कॅप्चर करू शकतो, कारण मध्यंतरी जर फोटो कॅप्चर केला तर ते अर्ज बाद होणार असं म्हटलं होतं, परंतु आता ते अर्ज इथं स्वीकारले जाणार आहे. तर हा देखील अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे, कारण बरेच असे ज्या महिला आहेत ते शेतवर्ग आणि मजूर मज महिला आहेत तर ते इथं आपलं ऑनलाईन फॉर्म सक्सेस होत आहे तोपर्यंत थांबणे त्यांच्याकडनं शक्य नाही. त्याच्यामुळे हा निर्णय त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे की फोटो ह्या कॅप्चर इथं स्वीकारला जाणार आहे. आपल्याला जर जमत नसेल तर आपण ते सेतू केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन करू शकतो, त्यांना देखील त्याचा मोबदला प्रोत्साहन म्हणून मिळणार आहे. तर हे तीन ते चार बदल आहे ते अत्यंत महत्त्वाचे असे बदल आहे आणि खूप फायदेशीर आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जर तुम्हाला नेटचे इश्यू असेल किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म हा गोळा करून घ्यायचे आणि तसं नोंद आपल्याकडे ठेवून घ्यायची आहे आणि ते अर्ज आपल्या ग्रामपंचायतकडनं ऑनलाईन करून घ्यायचे. त्यानंतर बघा फॉर्म जर पेंडिंग पडले असेल तर त्याला काय करायचं आहे, ॲप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा जे तीन नंबरचं ऑप्शन आहे की यापूर्वी केलेले अर्ज, त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या जे आपण अर्ज ऑनलाईन केलेले आहे ती लिस्ट आपल्याला इथं समोर दि आपल्या स्क्रीनवर दिसणार आहे. तो ओपन होणार आहे आणि जे पेंडिंग फॉर्म आहे तर इथं आपल्याला इथं बघा उजव्या साईडला इथं आपलं इथं पेंडिंग असा शब्द येणार आहे. पेंडिंग शब्दाच्या शेजारी इथं आपल्याला एक्झिट म्हणून एक शब्द इथं आपल्याला दिसणार आहे. तर त्या एक्झिटला आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर त्या एक्झिटला आपण क्लिक केल्यानंतर इथं एक स्क्रीनवर एक सूचना तुम्हाला येईल की ह्या ज्या संबंधित महिला आहेत तर त्याच्या फॉर्ममध्ये आपल्याला बदल फक्त एकदा करता येऊ शकतो. तर इथं आपल्याला सूचना येणार आहे की आपल्याला फक्त एकदा बदल करता येईल, तर त्याला आपल्याला होय म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर आपल्याला तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या ज्या महिला आहेत त्या महिलेचा पूर्ण फॉर्म ओपन होणार आहे. तर तो फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदल करायचा आहे तर तो तुम्ही सर्व माहिती व्यवस्थित बघून घ्यायची आहे. व्यवस्थित माहिती एकदा पुन्हा भरायची आहे, कारण तो फॉर्म फक्त एकदा ओपन होणार आहे आणि त्याच्यामध्ये बदल फक्त एकदा करता येणार आहे. तर तो बदल केल्यानंतर तो फॉर्म आपल्याला पुन्हा सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर ह्या ज्या महिला आहे यांच्या फॉर्मवर जो आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे तर त्या मोबाईल नंबरवर आपल्या त्यांना एक चार अंकी ओ टी पी जाणार आहे. तर ओ टी पी गेल्यानंतर ते आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी करून घ्यायचं आहे. ओ टी पी केल्यानंतर आपल्याला जे हे पेंडिंग म्हटलेले आहे तर ते पेंडिंग हे सक्सेसफुली होईल आणि त्या ज्या महिला आहे त्यांच्यासमोरचं पेंडिंग हा शब्द म्हणजे ते पेंडिंग दिसणार नाही आणि ते महिलांचे पूर्ण माहिती ही सक्सेसफुली इथं भरली जाणार आहे. तर अशा प्रकारे ज्या महिले सॉरी ज्या अंगणवाडी सेविकांचे लाभार्थ्यांचे पेंडिंग दाखवत असेल तर त्यांनी ते सर्व फॉर्म हे सक्सेसफुली करून घ्यायचे. तर सर्व ताईंना एक विनंती आहे की अशा प्रकारची जी अडचण आहे की आमचे फॉर्म हे सर्व पेंडिंग आहेत, तर त्या सर्व ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचं आहे, कारण पेंडिंग असलेले फॉर्म हे पेंडिंगच राहणार आहे, त्यांना सक्सेसफुली करणे हे गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पेंडिंग फॉर्म सर्व ओ टी पी टाकून एकदा सक्सेसफुली करून घ्यायचे. परंतु एवढं लक्षात असू द्या की तुम्ही ज्यावेळेस त्याच्यात बदल करत आहात तर त्यावेळेस तो फक्त एकचदा बदल होणार आहे. त्याच्यामुळे सर्व माहिती व्यवस्थित बघून घ्यायची आहे. कुठलं आपलं माहिती टाकणं चुकीचं माहिती टाकली असेल तर ते आपण बरोबर करून घ्यायची आहे आणि आपण सक्सेसफुली ते इथं करून घ्यायचे. तर ही जी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल आणि तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ आपल्या सर्व भगिनीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचे सर्व लाभार्थी हे पात्र यादीत येतील, सक्सेसफुली होतील आणि पेंडिंग कुठलंही महिला राहणार नाही अशी आशा करते. धन्यवाद.